गरिबीतून वर येत एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात करून कोणत्याही पदाची अपेक्षा न ठेवता सर्वसामान्य लोकांपासून सामाजिक, शैक्षणिक विषय विकासकामे आपल्याला मिळालेल्या संधीतून करून ज्यांनी राजकीय क्षेत्रात आपल्या नावाचा एक वेगळा असा ठसा उमटविला आहे, ते वेंगुर्लेचे सुपुत्र आणि शिवसेनेचे सिंधुदुर्ग जिल्हा समन्वयक श्री सचिन वालावलकर यांनी. साधी राहणी, उच्च विचारसरणी या तत्वानुसार ते वागतात. 30 ऑक्टोबर हा दिवस म्हणजे त्यांचा जन्मदिवस असून त्यानिमित्त त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा हा थोडक्यात घेतलेला आढावा. राजकारणात बरेच जण राजकीय पद महत्त्वाचे मानतात, त्यातही ते आर्थिक लाभाचे असल्यास आपल्या जन्माचे सार्थक झाल्याचे मानतात. मात्र याला सचिन वालावलकर अपवाद म्हणावे लागतील. श्री वालावलकर सतत कामामध्ये व्यस्त असतात. सातत्याने विकास कामांचा शासन दरबारी पाठपुरावा करून हातात घेतलेले काम तडीस नेणारे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचे खंदे शिलेदार म्हणजे सचिन वालावलकर यांची आणखी एक वेगळी ओळख आहे. एकनिष्ठ व ध्येयवेडी व्यक्तिमत्व विविध ठिकाणी पाहायला मिळतात. एका सामान्य सर्वसाधारण कुटुंबात सचिन वालावलकर यांचा जन्म झाला. लहानपणापासून गरीब व सर्वसामान्यांबद्दल त्यांना सहानुभूती होती. आपली परिस्थिती सामान्य असली तरी ते सर्वसामान्यांच्या मदतीसाठी शालेय जीवनापासून तत्पर असत. सचिन यांना अध्यात्माचा वारसाही घरापासून लाभला. अध्यात्माचा वारसा जपतच त्यांनी सामाजिक कार्याला सुरुवात केली. राजकीय वारसा घरात नसतानाही केवळ राजकीय माणसांच्या सोबत राहून हळूहळू सामाजिकतेतून एक वेगळीच ओळख त्यांनी निर्माण केली. वेंगुर्ले तालुका दक्षता समितीचे माजी अध्यक्ष, मठसंस्थान दाभोली कुडाळ देशकर आद्य बौड ब्राह्मण मंडळाचे विश्वस्त, शिवसेनेचे जिल्हा समन्वयक अशा विविध संस्थावर त्यांनी काम केले. त्यांच्या पाठपुराव्यामुळे वेंगुर्ले येथे ITI, उपजिल्हा रुग्णालय इमारत, वेंगुर्ले वडखोल येथील निशाण तलाव पाणी पुरवठा योजना, वेंगुर्ले मच्छी मार्केट, नाट्यगृह, मल्टीपर्पज हॉल, वेंगुर्ले वडखोल येथील दुर्लक्षित भागातील विकासकामांसाठी 1.5 कोटी, रामेश्वर मंदिर सुशोभीकरणासाठी 1 कोटी अशी विविध विकासकामे पाठपुरावा करून मंजूर करून आणली. त्यातील बरीच कामे पूर्णत्वास आली आहेत. ही विकासकामे कोणतेही महत्त्वाचे पद नसताना केवळ मंत्रालय अधिकारी व मंत्री यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून पूर्णत्वास आणली. गेल्या 3 वर्षात सुद्धा त्यांनी आपल्या कर्तृत्वामुळे अनेक विकासकामे करून घेतली आहे. मात्र त्याचे श्रेय स्वतःला न घेता त्याचे सारे श्रेय ते इतरांना देतात. त्यामुळे ते सर्वांनाच आपलेसे वाटतात. सतत लोकांची कामे करण्यात व्यस्त असणारे सचिन वालावलकर यांना कुटुंबाचेही भक्कम पाठबळ आहे. त्यांची अर्धांगिनी समीक्षा वालावलकर तसेच मुली स्वानंदी आणि स्वरा यांचे सचिन वालावलकर यांना पाठिंबा असतो.
आजपर्यंत शिवसेना कार्यकर्ता व जिल्हा समन्वयक म्हणून काम करीत असताना सचिन वालावलकर यांनी शासनाकडे अनेक वर्षे प्रलंबित असलेली विकासकामेही प्रशासकीय कामकाजाचा अचूक अभ्यास असल्यामुळे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या माध्यमातून संबंधित खात्याचे प्रशासकीय अधिकारी व विविध खात्याचे मंत्री महोदय यांच्याकडे पाठपुरावा करून वेंगुर्ले शहरासह तालुक्यातील विविध विकासकामे मंजूर करून वेंगुर्त्याच्या विकासास खरी चालना दिली. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आरोग्यमंत्री तानाजी सावंत आणि सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांचे त्यांना मोलाचे सहकार्य लाभले. त्यांच्या या सुरू असलेल्या सेवाकार्यात त्यांना अशीच प्रगती साधता येऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.